नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. सध्या या दिवसांमध्ये आपण पितृपक्षाचा कालावधी सुरू आहे, ज्यामध्ये वंशज आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध आणि विधी करतात. अशात पूर्वजांच्या नियमानुसार पूजा करून त्यांच्या आवडीची मेजवानी तयार केली जाते. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याचे निधन झाले असेल आणि एकत्र राहताना तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर पितृपक्षाच्या काळात तुम्ही ह्या चुका दूर करण्यासाठी तर्पण विधी करू शकता. त्याचप्रमाणे anndan देखील पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या पितरांच्या नावाने केले जाते. असं म्हणतात की anndan हे पितरांना आनंदी करण्याचं सगळ्यात सोपं आणि सहज होणारं साधन आहे. पण बरेच लोकांचा असा समज आहे की श्राद्धाचं जेवण करू नये, पितृपक्षातील जेवण करू नये. तर हाच विषय आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घे घेऊन आलेलो आहे की श्राद्धाचे जेवण जेवावे का, याचं उत्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. तर आपण बघतो आहे की श्राद्धाचे जेवण जेवावे का किंवा श्राद्धाचे जेवण केल्याने काय होते. बऱ्याच मंडळींनी विचारल्यावरून शास्त्र आधारे उत्तर देण्याचा हा प्रयत्न. श्री नवनाथ या ग्रंथाच्या नववा अध्याय पूर्ण पाहावा. येथे थोडक्यात त्याची माहिती आपण बघत आहोत. बांग बंगाल देश, चंद्रगिरी ग्राम, तेथील सरस्वती दयाळपती हीच मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ती ते भस्म उकंड्यात टाकते. बारा वर्षांनी जेव्हा नाथ पुन्हा येतात तेव्हा हकीकत कळते. ते उकंड्यातून एक मुलगा बाहेर काढतात, त्याला गोरक्ष असे नाव देण्यात आले. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात त्यांना भूक लागली म्हणून थांबतात. गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठविले. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते.
गोरक्षनाथांनी भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट भरून पूर्ण भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि आपल्या गुरु मच्छिंद्रनाथापुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले. गोरक्ष पुन्हा गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही. गुरुसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथांनी एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. तिनं ताट वाढून दिले आणि डोळाही परत दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले. काय झालं ते कळले. गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. आता येथे बघण्याचा प्रसंग असा आहे की जेवण कशाचे होते, तर श्राद्धाचे. कोणी खाल्ले? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी खाल्ले. कोण आहेत हे दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ गहनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढ संप्रदाय वाढवला ते. त्यांनी श्राद्धाचे जेवण जेवण केले आणि तेही दोनदा मागवून श्राद्धाचे जेवण केले. तर मग त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण नाकारू नये. श्राद्धाचे जेवण हे कार करायलाच पाहिजे. कधीही श्राद्धाचे जेवण नाकारू नये. आणि जो कोणी व्यक्ती आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्धाचे जेवण म्हणजे अन्नदानाचे पवित्र कार्य करतो, त्या कार्यामध्ये आपण देखील या माध्यमातून सहभागी ठरतो. आणि व्यावहारिकदृष्ट्या जर याच्या याकडे बघ बघितलं तर आपण जर दुसऱ्यांकडे जेवायला गेलो तर आपल्याकडे कोणी जेवायला येतील, हा देखील यामागचा हेतू लक्षात घ्यावा. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि श्राद्धाचे जेवण जेवण्यामागे जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर शंका समाधान तुम्हाला मिळालं असेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.